पुण्यातील पाषाणसारख्या उच्चभ्रू भागामध्ये कन्सल्टन्सीच्या नावाखाली जादूटोणा करत असलेला वृषाली ढोले शिरसाट या तरुण महिलेचा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते, पोलीस आणि पीडित व्यक्तींनी स्टिंग ऑपरेशन करून पर्दाफाश केला आहे. नैराश्य दूर करून स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवून देण्यासाठी युवकांना औषधोपचार घेण्यापासून रोखून त्यांना गंडेदोरे बांधून राख खायला दिली होती. पाय धुतलेले पाणी प्यायला दिले होते. अंगी अंतर्द्रिय शक्ती असल्याचे भासून युवकाला मृत्यूची भीती घातली. युवकाची सुमारे 1.5 लाख रुपयांची फसवणूक करून त्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याचे समोर आलेले आहे. या प्रकरणी चतुशृंगी पोलीस ठाण्यामध्ये वृषाली संतोष ढोले शिरसाट, वय वर्ष 39, राहणार वंशज गार्डन पाषाण या महिलेसह साथीदार माया राहुल गजभिये, वय वर्ष 45, राहणार विठ्ठलनगर पाषाण आणि सतीश चंद्रशेखर वर्मा, वय वर्ष 33, राहणार गणेश हॉस्टेल पाटीलनगर बावधन या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फसवणूक झाल्याप्रकरणी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या पाषाण येथील 23 वर्षीय युवकाने फिर्याद दिली. जादूटोणा विरोधी कायद्यातील कलम 3 व भारतीय दंडविधान संहिता कलम 420, 506 व 34 नुसार हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पुढील कार्यवाही चतुशृंगी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जगन्नाथ जानकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी गुरव, पोलीस उपनिरीक्षक विद्या पवार हे करत आहेत.
हात नाही लावायचा काहीच.
बरं, ठीक आहे. एक मिनिट.
काय काय आहे ते काढा, दाखवा इथं.
म्हणजे?
काय काय जे आहे ना हे सगळं काढा. पटकन काढा.
तुमच्याकडचं जे साहित्य आहे ते सगळं बाहेर काढून ठेवा मॅडम.
सगळं साहित्य बाहेर काढा.
हां.
एक मिनिट.
सर, 2 मिनिटं या.
सगळं काढा बाहेर.
कोण आहे? रवी, हे बसलेल्यांची नावं लिहून घे.
हो, सगळं.
बसलेल्यांची नावं लिहून घे.
सगळं काढा.
हे पण करा. हे काय, हे काय दोरे?
हा.
काय करता?
नाही, ऐका.
हा, ह्याचं काय करता तुम्ही?
या धाग्यांमधनं फक्त लोकांना मी कॉन्फिडन्स वाढवते, बाकी कॉन्फिडन्स वाढवते.
नाही नाही, हे धागा करता काय तुम्ही पण? अरे पण धागा करायचा काय हा धागा?
बांधून देते लोकांना, त्यांना सांगते.
लोकांच्या हाताला बांधायचा धागा?
हो, हो, जसं आपला कलावा असतो ना तो.
हा, त्यात काय आहे?
कलावा असतो तो दत्तगुरूंची विभूती.
ठीक आहे, अंगारा काय करायचं तो?
दत्तगुरूंची विभूती, जसं शिर्डीच्या साईबाबाची विभूती असते तशीच विभूती.
काय करता पण त्याचं?
काय नाही, लोकांना त्याने काही होत नाही, काही होत नाही.
याने काय होतं?
लोकांचा फक्त कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी.
अहो, ते काय करायचं लोकांनी खायचं?
नाही नाही, लावायचं. ते आपल्याला अंगाला लावल्यावर वाटतं तेवढ्यासाठी.
तुमचं नाव काय?
वृषाली ढोले.
डोले.
माझं स्किल डेव्हलपमेंट आणि ज्योतिषशास्त्राचं माझे सर्टिफिकेट दाखवले मी तुम्हाला.
ठीक ठीक, काय हरकत नाही.
ओके.